आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टी व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा देशामध्ये याच्यापेक्षा याच्या यावर भाष्य करण्यापेक्षा त्यांनी दिलेला त्यांच्या फंडातून जो निधी आहे त्याचा सत्कार सोहळा तालुक्याच्या वतीनं ठेवला होता आणि आता मागणी केल्यानंतर पन्नास लाख रुपये अजून जाहीर केले निश्चितपणे विकासाच्या मुद्द्यावरती हा सत्कार ठेवला होता त्याच्यासाठी नाही नाही तो पुतळा जो आहे तो जयंती उत्सव समितीने दिलेला आहे शासनाने त्याला दोन कोटी रुपये दिलेले आहेत पण कुठेतरी शिवसेनेचा कार्यक्रम होता शिंदे गटात कोणचा कार्यक्रम होता शिवसेना लाईट बिल भरणार का कोण म्हणजे शासनाकडून आपण माफ करून घेणार की निश्चितपणे स्वर्गीय आबासाहेबांनी ज्या पद्धतीने याच्या अगोदर त्या लाईट बिलचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने त्यांचा नातू आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता या नात्याने मी तो प्रश्न सोडवला साजी <द्ञाजीग> बापू एकत्र आहे प्रश्न मला परत एकदा सांगा कुठल्या मुद्द्यावरती प्रश्न फरक पडेल काही राजकारणावर तुमच्या प्रश्नाचा आदर अजून निवडणूक जाहीर व्हायची आहे आणि निवडणूक जाहीर झाल्यानंतर तुम्हाला मी निश्चितपणे काय रचना असेल आता दिसताना दिसणं वेगळं आणि असताना असणं वेगळं हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं आहे आम्ही तिघंही एका कार्यक्रमाला असतो आम्ही तिघंही एकत्र असतो मध्यंतरी उपसा सिंचन योजनेच्या उद्घाटनाच्या वेळेस मान माझी खासदार दादांनी तुम्हाला किस्सा ओपनली सांगितलेला जो स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचा सा संस्कार आहे या तालुक्यावरती पन्नास साठ वर्ष राजकारण आणि समाजकारण करत असताना You're yeah. yeah. yeah.